जय जय रघुवीर समर्थ. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, त्यातील आज आपण श्लोक क्रमांक 4चं अवलोकन करणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी एका मनुष्य जन्माला धन्यता प्राप्त करण्यासाठी त्याचं आचरण कसं असावं याचा आपल्याला थोडक्यात सदुपदेश केला. पहाटे उठून प्रभू रामचंद्रांच्या चरित्राचं चिंतन करावं, वैखरीने निरंतर भगवंताचं हे मधुर गोड असं नाम घ्यावं आणि आपण आपलं जीवन सदाचाराने युक्त आचार विचारांच्या आधाराने व्यतीत करावं. हेच जीवनाला धन्य करणारं शास्त्र आहे, असा सदुपदेश समर्थांनी आपल्याला केला. आजच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला म्हणतात की मना वासना दुष्ट कामान ये रे. या आतमध्ये मनाला निरंतर ज्या प्रेरित करणाऱ्या वासना आहेत ना, त्या वासना हे मना कधीही या दुष्ट वासनांचा तू पाठपुरावा करू नकोस, त्यांच्या मागं जाऊ नकोस.
आणि हे मना, जरी तू कधी वाहत गेलास तरी त्या मनाला निश्चय करून देणारी जी बुद्धी आहे ना, ती बुद्धी तरी कधीही या पाप आचरणांमध्ये लिप्त होऊ नये. आणि मना, आपलं आचरण कधीही धर्मबाह्य नसावं बरं. मना, धर्मता नीती सोडू नको हो. आणि आपला मनामध्ये येणारा प्रत्येक विचार तू सारासार विचारांच्या आधाराने, अर्थात सत्सत विवेक बुद्धीच्या फिल्टरमधून गाळून घे. ही कृती केल्याने जे फळ मिळणार आहे ते सार आहे का असार आहे, निदान एवढा विचार तरी प्रत्येक कृती करण्याच्या आधी आपल्या अंतरंगामध्ये तू बाळग. अशा रीतीने तू आपल्या जीवनाला निरंतर सदाचरणाच्या पंथावरती ठेव. समर्थांचं हे अतिशय बहुमूल्य असं मार्गदर्शन मनाला ते करत आहेत. सज्जनो, याचा गूढार्थ बघताना समर्थांनी 4 पायऱ्या या श्लोकामध्ये, या 4 चरणांमधून आपल्याला सांगितल्या आहेत. बघा, कुठलीही कृती आपण करतो, कुठलीही गोष्ट आपण करतो, ती गोष्ट घडण्याच्या मागची जर प्रक्रिया आपण बघितली ना, तरी या 4 पायऱ्यांच्या आधाराने ती प्रक्रिया घडते. उदाहरणार्थ, तुम्हाला काहीतरी बाहेरील वस्तू खाण्याचा मोह झाला, तर हा मोह कुठं होतो? या विचारांचं जे प्राबल्य आतमध्ये आपल्याला सैरभैर करतं की ही वस्तू आपल्याला पाहिजे, त्याच वस्तूंना प्राप्त करण्याची जी इच्छा अंतरंगामध्ये निर्माण होते त्याचं नाव वासना आहे. आपण म्हणतो ना, माझी सध्या खाण्यावरती वासनाच जात नाही. घराघरामध्ये आपण हे आध्यात्मिक शब्द बोलतो खरं, पण त्याचा कित्येकदा गूढार्थ घेत नाही. ही वासना आहे तरी काय? हा एक संचय आहे वायूचा, जो आतमधून आम्हाला सतत काही ना काहीतरी कर्म करण्यासाठी प्रेरक ठरत असतो. इंग्लिशमध्ये एक फार छान वाक्य आहे, watch your thoughts, your thought become your word. Watch your words, your words become your action. Watch your action, your action become your destiny. आपल्या विचारांवरती लक्ष द्या, आपले विचार कसे चालू आहेत याकडे बघा साक्षीत्वाने, कारण त्या विचारांच्या प्रवाहाबरोबरच तुमचे शब्द तयार होणार आहेत. जर त्या विचारांना तुम्ही लगाम घातला नाही तर तुमच्या कदाचित मुखातून चुकीचे शब्द बाहेर बोलतात. आणि हे आपल्याला दिसतं जेव्हा संताप अनावर होतो, तो राग कसा असतो, प्रेशर कुकरची वाफ जशी आतून यावी ना, त्याप्रमाणे तो राग पहिले साठतो आणि मग ती शिट्टीतून वाफ जशी बाहेर यावी त्याप्रमाणे वैखरीतून आपले शब्द सुटतात बघा.
त्यामुळे watch your thoughts, your thought become your word. ते शब्द म्हणून बाहेर येतात. वॉच your words, तुमचे शब्द बघा, कारण तुमचे शब्दच तुमची कृती घडत असते. आपण बऱ्याचदा जे बोलतो तेच आपल्या कृतीमधून आपण करत असतो. आणि आपल्या कृतीला नीट बघा, कारण तेच तुमचं डेस्टिनेशन अर्थात तुमचं गंतव्य स्थान ठरवत असतं. या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रॅक्टिकली जगामध्ये दिसतात. आजच्या काळात किरकोळ क्षुल्लक कारणावरून हाणामारी होते, एखाद्याचा खून होतो. ही प्रक्रिया जर आपण बघितली तर आतमध्ये या वासनाच असतात, ज्या पहिल्यांदा शब्दाच्या आधाराने बाहेर येतात आणि शब्दाच्या आधाराने हमरी तुमरीवरती आल्यानंतर त्यातून कृती घडते आणि काहीतरी अघटित घडतं. मनुष्याला पश्चाताप भरपूर होतो त्याचा, पण या पश्चातापाचा काय उपयोग, कारण कृती तर घडून गेलेली असते. मग अशी धर्मबाह्य कृती आपल्याकडून घडू नये, आपण जर सदाचरणाचा मार्ग सोडू नये, हे जर आपल्या मनाला समजावायचं असेल तर ती कृती जिथून जन्म पावते, अर्थात ते आपले विचार जे वासनेच्या आधाराने आपल्या आतमध्ये येतात, जर आपण तिथंच प्रतिबंध घालू शकलो तरच सज्जनो अशी शक्यता आहे की आपण त्या कृतीला आपल्या जीवनामध्ये होण्यापासून स्वतःला थांबवू शकतो. ही वासना एखाद्या उकळत्या पाण्यासारखी आहे बघा, ती सतत आपल्या हृदयामध्ये उकळत असते. कुठून येतात या वासना? हे आमचं संचित कर्मच कृतीसाठी धडपडत असतं. हे आम्हाला आतून प्रेरित करत असतं की हे कर, हे कर, हे कर. आणि हा आवेग इतका जोरदार असतो की मन थेट ती कृती करण्यासाठी बुद्धीला भाग पडतं. आपण बऱ्याचदा म्हणतो ना, अरे काय केलंस तू, तुझी काय बुद्धी गहाण पडली होती का? म्हणजे आपल्याला देखील माहिती आहे की मनात आलेला विचार पहिल्यांदा बुद्धीकडे जायला पाहिजे, बुद्धीने त्या विचारावरती शिक्कामोर्तब केला पाहिजे, त्याशिवाय कृती घडूच शकत नाही. मग जर आमच्या वासना ज्या आमच्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत, कारण त्या वासनांचा प्रेरक आहे आमचं संचित कर्म, आमचा संग, आणि त्या संघाच्या आधाराने त्या वासना उफाळून येतात. परंतु त्या वासना उफाळून आल्यानंतर समर्थ जरी त्या वासना आम्ही सुधरू शकत नसलो तर त्या वासना जेव्हा बुद्धीकडे कृती करण्याची विनंती घेऊन जातात त्यावेळेला बुद्धीला विनंती करतात की मना वासना दुष्ट कामा नये रे.
हे मना, या दुष्ट वासनांचा मागोवा तू घेऊ नकोस. काय करायला पाहिजे हो या वासनांचं निर्मूलन होण्यासाठी? बघा, आजच्या काळामध्ये आपण बाह्य सुधारणांचा विषय बऱ्याचदा चिंतनाला घेतो किंवा आजच्या काळामध्ये बऱ्याचदा माता भगिनी खूप जोरदार मेकअप करून जातात. त्या मेकअपच्या आतमध्ये बऱ्याचदा आपली कुरूपताच दडवण्याचा हा प्रयत्न असतो. त्याप्रमाणे मनुष्य आतमध्ये या वासनांच्या असलेल्या दडपणाखाली लोक काय म्हणतील, जग काय म्हणेल, ती कृती करण्याचं धारिष्ट नसल्यामुळं बऱ्याचदा त्या वासनांच्या संघर्षामध्ये गुदमरत असतो. या वासना तर संचित कर्माच्या आधाराने, केलेल्या संघाच्या आधाराने आम्हाला निरंतर मनाला उद्वेग निर्माण करत असतात. या वासना निर्मूलन करायच्या नसतात, या वासनांना सद्वासनांमध्ये बदलायचं असतं. आणि या सद्वासनांमध्ये तेव्हाच बदलतात जेव्हा तुम्ही तुमच्या या मनाला सत्संगतीचा आधार देता. सत्संग तुमच्या आतमध्ये जातो, तो थेट आपल्या वासनांवरती कार्य करतो, त्या वासनांचं शुद्धीकरण करतो, त्या वासनांना सद्विचारांमध्ये तो परावर्तित करतो. आणि हे होऊ शकतं, पण त्यासाठी निरंतर मनुष्याला सत्संग करायची गरज आहे. मनाने कुसंग टाळला पाहिजे, कारण वाईट लोकांच्या बरोबर तुम्ही थोडा वेळ जरी राहिला तरी तुमच्याकडून काहीतरी अघटित कृत्य होऊ शकतं. आणि याला प्रमाण आहे रामायण. आमची मंथरा किती वेळ होती कैकेयीच्या बरोबर? थोडा वेळ होती. प्रत्यक्ष राम अयोध्येमध्ये होता, परंतु कैकेयीने मंथरेचा संग केला आणि तिने काही मिनिटांमध्ये कैकेयीची मती बदलून टाकली. कारण या वासना या पाण्यासारख्या आहेत, ज्या रंगामध्ये तुम्ही टाकाल त्या रंगाला त्या धारण करतात बघा. म्हणून नेहमी वाईट लोकांचा कुसंग आपण टाळावा, चांगल्या विचारांचा संग ठेवण्याचा पुरुषार्थ आपण करावा, जेणेकरून या वासना नेहमी सद्विचारांच्या आधाराने प्रवाहित होतील. त्यामुळे समर्थांनी फार महत्वाची गोष्ट सांगितली की मना वासना तू कशा कर, चांगल्या ठेवण्याचा प्रयत्न कर, दुष्ट कामा नये रे, दुष्ट वासना येऊ देऊ नकोस. आता दुसरा पर्याय असा आहे की वासना आपल्या नियंत्रणामध्ये नाहीत. अनेकदा अनेक लोक परमार्थामध्ये असूनही बऱ्याचदा काहीतरी असं चुकीचं बोलून बसतात, काहीतरी चुकीचं कर्म करून बसतात. याचं कारण काय आहे की जर सत्संग चुकला आणि या वासना इतक्या प्रबळ झाल्या की त्या बुद्धीवरती जाऊन धडकू लागल्या, तर अशा वेळेला बुद्धीने त्या वासनांच्या बरोबर हात मिळवणी करण्यापेक्षा त्या वासनांची समजूत काढण्याची गरज आहे की अरे हे बरोबर नाहीये. आपल्याला जे संस्कार मिळालेले आहेत, आपल्याला जे शिक्षण मिळालेलं आहे, आपल्याला जो सद्गुरूकडून बोध मिळालेला आहे, त्याच्या विपरीत आहेत या गोष्टी तू सांगतोयस त्या.
पण आपली बुद्धी देखील बऱ्याचदा या वासनांचा डोळे झाकून स्वीकार करते. जसं एखादी सुनामी यावी आणि ती समोर येणाऱ्या सगळ्या गोष्टींचा विध्वंस करावं, त्याप्रमाणे मनामधून या वासनांचं प्राबल्य जेव्हा येतं ना, त्यावेळेला बुद्धी त्यांना थोपवू शकत नाही. या बुद्धीचे बुरुज खाली कोसळून खाली पडतात. त्यामुळे समर्थ बुद्धीच्या ठिकाणी देखील धारिष्ट आणण्याचं आपल्याला एक अतिशय महत्वाचा सदुपदेश करतात की मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. अरे बुद्धी, तुला कळतं ना काय पाप आहे काय पुण्य आहे, तेवढा सत्सद विवेक तुझ्या आतमध्ये आहे ना. बघा, जगाने काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे सांगण्याच्या आधी आपली बुद्धी आपल्याला सांगत असते की बाळा हे चांगलं आहे की हे वाईट आहे. कॉलेजमध्ये, कंपन्यांमध्ये गेल्यानंतर मुलांना सिगरेट ओढायला शिकवणारे गुरु असतात बघा बरेचसे, आणि म्हणतात अरे घे रे, काही होत नाही, चालतं. ते चालतं हे म्हटल्यानंतर पहिल्यांदा आतून एक आवाज येतो, अरे नाही, हे आपल्या संस्कारांच्या विरुद्ध आहे. पण आतली वासना अशी काही प्रबळ असते की मनुष्याला ते चुकीचं पाप कर्म करण्यापासून ती थांबवू शकत नाही. ही बुद्धी निरंतर शुद्ध राहायला हवी. यासाठी ग्रंथांचं वाचन, संत वचनांचं वाचन, निरंतर या बुद्धीला हे पौष्टिक खाद्य आपण द्यायला पाहिजे, जेणेकरून बुद्धी अशा वेळेला प्रबळ राहील. वासनांचा कितीही जरी जोर आला तरी बुद्धी त्यांना थांबवू शकेल. पण अशी बुद्धी देखील बऱ्याचदा गहाण पडते आणि या वासनांच्या प्रमाणे बुद्धी निश्चय करते, शिक्कामोर्तब होते. जसं एखाद्या पत्र्यावरती अधिकाऱ्याची सही झाली की ते पत्रच गॅझेट बनतं, ते ॲक्शनेबल ठरतं. त्याप्रमाणे एकदा बुद्धीने निश्चय केला की होऊ द्या, हे वासना सांगतायत त्याप्रमाणे काम करा, त्याप्रमाणे लगेच आपली इंद्रिय कार्य करायला लागतात. बघा, समर्थ तिथं देखील एक तिसरा चेक टाकतात की मना धर्मता नीती सोडू नको हो. अरे मना, तू आता निश्चय केलाच आहेस बाबा याप्रमाणे कार्य करायचं, पण त्या इंद्रियांना देखील कार्य करण्याच्या आधी विचारणा करतायत समर्थ, अरे हे जे तू आचरण करायला चाललेला आहेस, बघा आमची 5 कर्मेंद्रिय ही कर्म करण्यासाठी आहेत. नको त्या ठिकाणी चालत जाणं हे पायाचं कर्म आहे, नको ती कृती करणं हे हाताचं कर्म आहे, नको त्या गोष्टींचं दर्शन करणं हे डोळ्याचं कर्म आहे, नको त्या शब्दांचं उच्चारण करणं, नको त्या गोष्टींचा स्वाद घेणं हे जिभेचं कर्म आहे, नको त्या वस्तूंचा सुगंध घेण्याचा, दुर्गंध घेण्याचा प्रयत्न करणं हे या नाकाचं कर्म आहे.
पण हे चांगलं आहे की वाईट आहे हे त्या त्या इंद्रियांच्या मध्ये असलेलं संलग्न मन, ही बुद्धी ही आम्हाला त्याही वेळेला सांगत असते. कदाचित जर त्या वेळेला देखील इंद्रिय त्या गोष्टीपासून परावृत्त झाले तरी देखील आमची कृती तिथं टळू शकते. पण वासनांचा जोर असा असतो की ती कृती करून त्याचं फळ भोगल्याशिवाय ती वासना काही केल्या तृप्त होत नाही. जसं एखादा पदार्थ खाण्याची आपल्यासारख्या सामान्यांना जेव्हा अशी वासना येते, जोपर्यंत तो पदार्थ जिभेवरती जात नाही, रेंगाळत नाही, पोटभर आपण तो खात नाही, तोपर्यंत ती वासना शमत नाही. बघा, हे जसं आपल्या घरादारामध्ये दिसणारं उदाहरण आहे, तसंच एखादी वाईट कृती करताना देखील अशीच प्रक्रिया घडत असते. मग त्याचं निर्मूलन करायचं असेल तर निरंतर या आपल्या थॉट प्रोसेसवर आपल्याला काम केलं पाहिजे. या मनाच्या आतमध्ये चाललेल्या या उद्वेगावरती काम केलं पाहिजे. या उद्वेगावरती काम करण्यासाठी एक मार्ग मी सांगितला, सत्संग, चांगल्या विचारांचा संग. आणि दुसरा मार्ग आहे या मनाचं साक्षी भावाने केलेलं दर्शन. जसं CCTV मध्ये आजच्या काळात चोरी झाली तर CCTV चोरी पकडत नाही, पण चोर कोण आहे हे मात्र आपल्याला दाखवून देतो. त्याप्रमाणे जर आपण आपल्या मनाचं थोडंसं साक्षीत्वाने चिंतन करू लागलो ना, तर या वासनांचा चाललेला प्रवाह हे नेमकं कुठं गणित अडकलेलं आहे, या नेमक्या वासनांच्या तृप्तीसाठी कुठली गोष्ट त्या मागत आहेत, या सगळ्यांचं जर आपण साक्षी भावाने चिंतन करू लागलो तर बऱ्याचदा जसं एखाद्या चोराला कळतं की अरे इथं CCTV आहे, तो आपल्याला बघतोय, त्या क्षणी जसा तो सावध होतो ना, तशा या वासना देखील जेव्हा आपण साक्षी भावाने त्यांच्याकडे पाहू लागतो तेव्हा त्या देखील सावध होतात. अरे हा आपल्याबरोबर नाहीये, हा आपण सांगू तसं वागणार नाहीये, हा आपल्याला पाहतोय, आपण चुकीचं येतोय हे त्याला कळतंय. हा जर सारासार विचार मनामध्ये जागृत झाला ना, तर त्याचं नाव साक्षीभाव आहे. म्हणून समर्थ म्हणतात की हे सगळं करत असताना जर तुमची शक्ती कमी पडत असेल तर मना अंतरी सार विचार राहो. अरे हे कर्मफळ जे तू प्राप्त करणार आहेस या वासनांच्या जोरावरती, अरे बाळा हे तुझ्याबरोबर मृत्यूनंतरही येणार आहे का रे बरोबर? एखादी चोरी करून जे पैसे मिळवणार आहेस, एखाद्याची निंदा करून जे तू पापाचा पर्वत उभा करणार आहेस, एखादं धर्मबाह्य आचरण करून जे तू स्वतःला या अशा पापाच्या वादळामध्ये लोटणार आहेस, या कर्मभोगाच्या आधाराने मिळणारं फळ हे शाश्वत आहे का अशाश्वत आहे? या कर्मफळाचं मिळणारी फलश्रुती ही पाप आहे का पुण्य आहे? बाळा हे प्रश्न तर स्वतःला विचार.
आणि हे प्रश्न विचारणं म्हणजे वासनांचं साक्षीत्व आहे, स्वतःला त्रयस्थ होऊन बघणं आहे. आणि मला असं वाटतं की एखादी कृती करण्याच्या आधी आपल्याला सगळेजण म्हणतात ना, क्षणभर विचार कर, लगेच नको करूस. तो हाच सारासार विचार आपल्याला श्रेष्ठ लोक समाजामध्ये सांगत आलेत. पण हा सगळा एका फोटोचा फ्लॅश जसा उडावा त्याला जितका वेळ लागावा ना, तेवढ्या कमी वेळामध्ये या प्रक्रिया घडत असतात. त्यामुळे मनुष्याची शक्ती बऱ्याचदा या प्रक्रियांचा विचार करण्यासाठी हतबल ठरते. परंतु जेव्हा मनाचे श्लोक आपण वाचतो तेव्हा लक्षात येतं की पायरी पायरीने ही प्रक्रिया कशी घडत असते आणि यापैकी कुठल्याही पायरीवर आपण या दुष्ट प्रक्रियांना थांबवू शकलो तर सज्जनो, आपण कर्माच्या संचितापासून स्वतःला वाचवू शकू. ही सारासार विचार करण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण व्हावी यासाठी प्रभू रामचंद्राचं नामस्मरण आपण निरंतर करत राहावं. असा हा मनाच्या श्लोकाच्या चौथ्या श्लोकाचा गूढार्थ गुरुकृपेने आपण बघितला. उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.